गोष्ट आहे एका सर्वेची. विधानसभेला नेमकं काय होईल यासाठी भाजपने एक अंतर्गत सर्वे केला. त्यातून काही निष्कर्ष काढण्यात आले होते, पण सर्वे लीक झाला आणि भाजपच्या पायाखालची वाळू सरकली. ज्या विदर्भातून भाजपला मोठी ताकद मिळत होती त्याच विदर्भाने खासदारकीसोबत आता आमदारकीलाही भाजपाला डच्चू द्यायचा निर्णय घेतलाय. संघाचे मुख्यालय गडकरी फडणवीस बावनकुळेंसारखी लंबे रेस के घोडे हेच विदर्भातून भाजपचं नेतृत्व करत असताना इतकी वाईट वेळ पक्षावर का आलीये? भाजपच्या या छुप्या सर्वेत नेमकं असं काय दडलंय ज्यामुळे भाजपच्या विद्यमान आमदारांसह इच्छुकांच्याही दांड्या गुल झाल्यात? भाजपचे विदर्भात यंदा किती आमदार निवडून येत आहेत याचं सगळ्याचं केलेलं हे सविस्तर विश्लेषण. हॅलो, मी सेजल आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. निवडणुकीचे वारे वाहू लागले की पक्ष कामाला लागतात. अनेक एजन्सीज तयारीचा आढावा घेण्यासाठी सर्वे करतात. येणारे निकाल पक्षाकडे दिले जातात आणि पक्ष त्याप्रमाणे रणनीती तयार करतात. कधी अंदाज परफेक्ट बसतो तर कधी आपलाच कार्यक्रम होतो. सध्या महाराष्ट्रात अशाच एक सर्वेची जोरदार चर्चा आहे. हा सर्वे होता भाजपचा. अंतर्गत असणाऱ्या या सर्वेचा रिपोर्ट लीक झाला आणि समोर आलं भाजपचे होम ग्राउंड असणाऱ्या विदर्भावर घोंगावत असलेले भाजपच्या पराभवाचे काळे ढग. त्याचं झालं असं, भाजपला काही महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक फटका बसला तो विदर्भातून. त्यावेळी झालेली चूक सुधारण्यासाठी भाजप यावेळी कंबर कसून कामाला लागलंय. याचाच आढावा म्हणून पक्षाकडून एक सर्वे करण्यात आला. सर्वेचा रिपोर्ट आला आणि पायाखालची जमीन सरकली ती भाजपचीच. कारण 2019च्या निवडणुकीत महायुतीकडे ज्या विदर्भातून 62 पैकी एकूण 40 आमदार होते त्यातले एकट्या भाजपकडे एकूण 30 आमदार होते. तर 2014 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत 62 पैकी 42 आमदार हे भाजपकडे असलेल्या विदर्भातूनच होते. थोडक्यात काय तर विदर्भाच्या जीवावर महाराष्ट्रातील भाजपचे राजकारण जिवंत होतं की काय असं म्हणण्याचं काही चुकीचं ठरणार नाही. पण आता हीच परिस्थिती रिव्हर्स गिअरमध्ये उलटी झाली आहे. यावर्षीच्या लोकसभा निवडणुकीत भाजपची मोठी पिछेहाट झाल्याचं चित्र पाहायला मिळालं होतं आणि आता आगामी विधानसभेच्या निवडणुकीतही भाजपला मोठा फटका बसणार असल्याचा हा सर्वे सांगतोय. आता पाहूयात या भाजपच्या अंतर्गत सर्वेत नेमकी काय दडलंय ते. तर या सर्वेनुसार विदर्भात महायुतीला विधानसभा निवडणुकीत फक्त 25 जागा मिळालेत. त्यातही एकट्या भाजपला अवघ्या 18 जागांवर गाशा गुंडाळण्याची वेळ आली आहे. नागपूर जिल्ह्यात 12 पैकी भाजपला फक्त 4 जागा मिळत असल्याचं सर्वेत म्हटलंय. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या 2019 मध्ये 5 आमदार निवडून आले होते. त्यात 4 जागा ajit pawar यांच्याकडे तर शिवसेनेकडे 3 जागा होत्या. तर इतर 3 जागी अपक्षांची shiv sena शिंदे गटाला साथ होती. त्यामुळेच विदर्भात सध्या स्थितीला शिंदे शिवसेनेकडे 6 आमदार आहेत. सर्वेनुसार विदर्भात भाजपला 18 तर मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेला 5 आणि ajit pawar यांच्या राष्ट्रवादीला 2 जागा मिळणार आहे. त्यामुळे महायुतीला विदर्भात मोठा फटका बसणार हे तर उघडपणे दिसतंय. vidarbha हा तसा परंपरागत काँग्रेसचा बालेकिल्ला, पण मोदी लाटेत तिथल्या राजकारणाचा सातबारा सगळा उलटा झाला. vidarbha बऱ्यापैकी भाजपमय झाला. 2014 आणि 2019 मध्ये विदर्भाच्या मेहरबानीवरच भाजपाला महाराष्ट्राच्या राजकारणात स्कोप मिळाला.
पण यंदा मोदी लाट नाही की भाजपाच्या बाजूने वारं. त्यात लोकसभेचा निकाल पाहता vidarbhaने एक हाती पंजाला पाठिंबा दिल्याने यंदा भाजपची परिस्थिती तशी सध्या काट्यावरतीच दिसतीये. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या सर्वेचा रिपोर्ट समोर आल्याने राजकीय घडामोडींना वेग आला असून सर्वच राजकीय पक्ष दौरे, बैठका, संवाद यावर भर देताना दिसतायत. आता या सर्वेचा विचार करता महायुतीमध्ये जागा वाटपावरून पेच निर्माण होण्याची शक्यता काही नाकारता येत नाही. एका बाजूला सर्वेतून अशी माहिती समोर येत असतानाच दुसऱ्या बाजूला महायुतीमध्ये जागा वाटपाचा पेच देखील निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. मिळालेल्या माहितीनुसार आणि सुरू असणाऱ्या चर्चेनुसार महायुतीमध्ये जवळपास 40 मतदारसंघात वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. या मतदारसंघात राष्ट्रवादी, भाजप आणि shiv sena यांच्यात उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू आहे. या सर्व घडामोडींवर बारीक लक्ष ठेवण्याचं काम हे amit shah करतायत. आता या सर्व गोंधळामध्ये vidarbhaसह महाराष्ट्रात देखील भाजप आणि महायुतीला फटका बसणार का? भाजपचा गेम होणार की भाजप गेम करणार, याचं उत्तर येणारा काळच देऊ शकतो. या सर्व विषयी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.